Vishwa 24 news, हर्पल आपके साथ.
नमस्कार, ठाणे वॉचमध्ये सर्वांचं स्वागत करतो. ठाण्यात आणि मुंबईमध्ये जर आपण बघितलं, प्रामुख्याने मोठ्या प्रमाणात मुसळधार पावसाचा इशारा जो आहे तो ह्या आधीच हवामान खात्याने दिलेला होता आणि आता मात्र ठाण्यामध्ये जर आपण बघितलं तर ठाण्याची ही सध्याची परिस्थिती आहे. मोठ्या प्रमाणात हा मुसळधार पाऊस जो आहे तो ठाण्यामध्ये आपल्याला प्रामुख्याने सुरू झालेला पाहायला मिळतोय. मोठ्या प्रमाणात जर आपण बघितलं तर या ठिकाणी वंदना सिनेमा, वंदना ST bus stop जवळ आपण आहोत. जर आपण बघितलं तर या वंदना ST bus stop जवळ देखील बघितलं तर मोठ्या प्रमाणात पाणी जे आहे ते साठायला सुरुवात झालेली आहे. गुडघ्यापर्यंत पाणी जे आहे ते साठलेलं आहे. त्यामुळे इकडची वाहतूक जी आहे ती आता धीम्या गतीने होऊ लागलेली आपल्याला पाहायला मिळते. मोठ्या प्रमाणात वाहने देखील ह्या पाण्यातून ये जा करण्यात येत असतात. त्यामुळे वाहने देखील जर बघितले तर काही ठिकाणी बंद अवस्थेत आपल्याला पाहायला मिळतात. वाहने ज्या आहेत त्या बंद पडलेल्या आहेत. या बकऱ्या गाडी जर आपण बघितली तर अर्धी गाडी जी आहे ती पाण्याखाली आपल्याला गेलेली पाहायला मिळते. त्यामुळेच आता मुसळधार पाऊस जो आहे तो आता मुंबईनंतर ठाण्यामध्ये देखील सुरू झालेला आपल्याला प्रामुख्याने पाहायला मिळतोय. मोठ्या प्रमाणात वंदना सिनेमा हा गृह आहे, ST bus stop जवळच आहे, तर लांब पल्ल्याच्या गाड्या ज्या आहेत ते या ठिकाणावरनं जात असतात. मात्र या ठिकाणची परिस्थिती जर आपण बघितली तर मोठ्या प्रमाणात पाणी जे आहे ते साचलेलं आहे. मात्र गावाला येणाऱ्या चाकरमान्यांचे जर आपण बघितले तर मोठ्या प्रमाणात हाल जे आहेत ते आपल्याला होताना पाहायला मिळत आहेत. या पाण्यातून खडतर वाट जी आहे ती प्रवाशांना काढायला पाहायला मिळते. नक्कीच जर आपण बघितलं तर ठाणे महानगरपालिकेच्या वतीने जर आपण बघितलं तर या ठिकाणी पंपिंग मशीन देखील बसवण्यात आलेली आहे. मात्र पाऊसच या मुसळधार पाऊस जो आहे तो मुंबई ठाण्यामध्ये पडताना आपल्याला पाहायला मिळतोय आणि त्याच्या आता खऱ्या अर्थाने ठाण्यामध्ये नेमकी पावसाची काय परिस्थिती आहे ते आपण जर बघितलं तर या लाईव्हच्या माध्यमातून आपल्याला पाहायला मिळेल. नक्कीच जर आपण बघितलं तर ठाणे असेल, मुंबई असेल, या ठिकाणी मुसळधार पावसाची सुरुवात जी आहे ती खऱ्या अर्थाने आपल्याला झालेली पाहायला मिळते. आणि ही दृश्य जर आपण बघितली तर ठाण्याच्या वंदना सिनेमागृहाजवळची ही दृश्य आहेत. मोठ्या प्रमाणात ह्या वंदना सिनेमागृहाजवळ जर आपण बघितलं तर पाणी जे आहे ते साठलेलं आपल्याला पाहायला मिळतं. शाळकरी मुलं जी आहेत ती देखील पाण्याखाली सॉरी पाण्यावरनं प्रवास करताना पाहायला मिळतात. ठाणे महानगरपालिकेच्या वतीने या ठिकाणी जर आपण बघितलं तर पंपिंगची व्यवस्था देखील करण्यात आलेली आहे. मात्र पाणी जर आपण बघितलं तर मोठ्या प्रमाणात या ठिकाणी पाणी जे आहे ते साचलेलं आपल्याला पाहायला मिळते. अनेक गाड्या ज्या आहेत त्या बंद अवस्थेत या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतात. त्यामुळे जर बघितलं तर ठाण्यामध्ये जर बघितलं तर खऱ्या अर्थाने मुसळधार पावसाची सुरुवात जी आहे ती झालेली आपल्याला पाहायला मिळते. रिक्षा असतील, गाड्या असतील, त्या देखील जर आपण बघितलं तर बंद पडलेल्या आहेत. जर आपण बघितलं तर खऱ्या अर्थाने मुसळधार पावसाला जर आपण बघितलं तर या ठिकाणी सुरुवात झालेली पाहायला मिळते. संपूर्ण वंदना एसटी डेपोचा परिसर जर आपण बघितलं तर पाण्याखाली गेलेला आपल्याला पाहायला मिळतोय. दरवर्षी या वंदना सिनेमागृहाजवळ जर आपण बघितलं तर मोठ्या प्रमाणात पाणी जे आहे ते साठत असतं. आज देखील जर आपण बघितलं तर खऱ्या अर्थाने रेड अलर्ट जो आहे तो हवामान खात्याकडून देण्यात आलेला आहे आणि त्याचे पडसाद जर आपण बघितले तर ठाण्यामध्ये देखील मुसळधार पावसापासून आपल्याला सुरुवात झालेली पाहायला मिळते. वंदना एसटी डेपो जवळ आपण आहोत. पाणी जर आपण बघितलं तर मोठ्या प्रमाणात पाणी जे आहे ते वंदना एसटी बस स्टॉप जवळ आपल्याला साठलेलं पाहायला मिळते. ही गाडी जर बघितली तर अर्धी गाडी जर बघितली तर येताना पाण्याखाली गेलेली आपल्याला पाहायला मिळाली. मात्र अनेक ठिकाणी जर बघितलं तर अशा पद्धतीचं पाणी जे आहे ते साठलेलं आहे, त्यामुळे ते येणाऱ्या जाणाऱ्या नागरिकांचे हाल जे आहेत ते आपल्याला होताना पाहायला मिळत आहेत. मोठ्या प्रमाणात लांब पल्ल्याच्या गाड्या ज्या आहेत या ठिकाणावरून आपल्याला जायला पाहायला मिळतात. मात्र येणाऱ्या जाणाऱ्या चाकरमान्यांचे हाल जर आपण बघितले तर प्रामुख्याने मोठ्या प्रमाणात या ठिकाणी झालेले आपल्याला पाहायला मिळत आहेत. अनेक वाहनं जे आहेत, दुचाकी ज्या आहेत त्या बंद पडलेल्या आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतात. त्यामुळे जो मोठा मुसळधार पाऊस जो आहे तो ठाण्यामध्ये देखील जर आपण बघितलं तर प्रामुख्याने सुरू झालेला पाहायला मिळतोय. हा दुचाकीस्वार जर बघितला तर पाण्यातनं वाट काढताना आपल्याला पाहायला मिळतोय. वंदना एसटी डेपो जवळ आपण बघितलं तर प्रामुख्याने मोठ्या प्रमाणात पाणी जे आहे ते साचलेलं पाहायला मिळतं. अनेक नागरिकांचे हाल जे आहेत ते आपल्याला या ठिकाणी होताना पाहायला मिळतं. अनेक गाड्या ज्या आहेत त्या बंद अवस्थेत आपल्याला बंद पडलेल्या पाहायला मिळतात. नागरिक जर बघितलं तर गुडघ्याभर पाण्यातून नागरिक जे आहेत वाट काढताना आपल्याला पाहायला मिळतात. मात्र या ठिकाणी प्रशासनाच्या वतीने एकही माणूस जो आहे तो या ठिकाणी ठेवण्यात आलेला नाहीये की जेणेकरून नागरिकांची जी आहे सुरक्षितता सुरक्षित ठिकाणी त्यांना स्थलांतरित करू शकतो. जर आपण बघितलं तर नागरिक देखील आता भयभीत झालेले आपल्याला पाहायला मिळतं, कारण का कोणत्या प्रकारे या रस्त्यावर खड्डा असेल आणि जर खड्ड्यात पडून जर जखमी जर झाला तर हे देखील नागरिक जे आहेत ते प्रामुख्याने पाहत असतात. त्यामुळे खडतर वाट जी आहे ती नागरिकांची आता खऱ्या अर्थाने आपल्याला ह्या वंदना सिनेमागृहाजवळ होताना पाहायला मिळतोय. गुडघ्याच्या वर जर आपण बघितलं तर हे पाणी जे आहे ते नागरिक जे आहे त्या गुडघ्याभर पाण्यामधून जे आहे आपली वाट काढताना पाहायला मिळत आहे. त्यामुळेच मुसळधार पावसाची खऱ्या अर्थाने या ठाण्यामध्ये सुरुवात झालेली आपल्याला प्रामुख्याने पाहायला मिळते.
ठाण्याच्या वंदना सिनेमागृहाजवळचा हा संपूर्ण परिसर आहे. हा संपूर्ण परिसर जर आपण बघितलं तर पाण्याखाली गेलेला पाहायला मिळतोय. अनेक लांब पल्ल्याच्या गाड्या, पुन्हा एकदा सांगतो की या लांब पल्ल्याच्या गाड्या ज्या आहेत या ठिकाणावरनच जर आपण बघितलं तर प्रवास करत असतात. आणि आता देखील जर आपण बघितलं तर एक प्रकारे समुद्र किनारा जो आहे तो आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतोय. मोठ्या प्रमाणात पाणी जे आहे ते या परिसरामध्ये आपल्याला साठलेलं पाहायला मिळतंय. मात्र अनेक ठाणेकर देखील जर आपण बघितलं तर या पावसाचा आनंद घेताना देखील आपल्याला पाहायला मिळत आहेत. त्यामुळे गाड्यांची परिस्थिती खऱ्या अर्थाने जर आपण बघितली तर अशा पद्धतीची गाड्यांची परिस्थिती जी आहे ती आता सध्याच्या या वंदना सिनेमागृहाजवळ आहे. मोठ्या गाड्या देखील जर आपण बघितलं तर ह्या खडतर पाण्यातून वाट काढताना आपल्याला पाहायला मिळत आहेत. नक्कीच आता ठाणे महानगरपालिकेचं एक पथक जे आहे ते देखील या ठिकाणी आता दाखल झालेलं आहे. नागरिकांची सुरक्षितता जर आपण बघितली तर ती देखील महत्वाची आहे. संपूर्ण रिक्षामध्ये जर आपण बघितलं तर पाणी जे आहे ते गेलेलं आपल्याला पाहायला मिळतं. त्यामुळेच महानगरपालिकेने जे आहे आता नागरिकांच्या सुरक्षिततेच्या दृष्टिकोनातून जर बघितलं तर पावले उचलायला कुठेतरी सुरुवात केलेली आहे. नागरिक जर आपण बघितलं तर कोट घालून जे आहेत, सेफ्टी कोट घालून जे आहेत आता या वंदना सिनेमागृहाजवळ दाखल झालेले आपल्याला पाहायला मिळतात. कुठेतरी नागरिकांची जर आपण बघितली तर सुरक्षितता जी आहे ती महत्वाची आहे आणि त्याच अनुषंगाने आता ठाणे महानगरपालिकेच्या वतीने जर आपण बघितलं तर उपाययोजना करताना आपल्याला हे महानगरपालिकेचे काही कर्मचारी या ठिकाणी प्रामुख्याने दिसून येतात. मात्र प्रवाशांचे जर आपण बघितलं तर खऱ्या अर्थाने हाल जे आहेत त्या वंदना सिनेमा ST depot जवळ आपल्याला होताना पाहायला मिळतात. आपण जर बघितलं तर गुडघ्याच्या वर पाणी जे आहे ते आपल्याला पाहायला मिळते. त्यामुळेच येणाऱ्या जाणाऱ्या नागरिकांना जे आहे जर बघितलं तर त्यांची सुरक्षितता पाहून जर आपण बघितलं तर आता ठाणे महानगरपालिकेच्या आपत्ती व्यवस्थापन कक्षाच्या वतीने या ठिकाणी कर्मचारी जे आहेत ते देखील या ठिकाणी तैनात करण्यात आलेले आहेत. मात्र पाऊस जो आहे तो कुठेतरी थांबायचं नाव घेत नाहीये. मुसळधार पावसाची नोंद जी आहे ती मुंबई ठाण्यामध्ये आपल्याला झालेली पाहायला मिळते आणि हे त्याचे दृश्य जर आपण बघितले तर ह्या ठाण्यामध्ये प्रामुख्याने आपल्याला पाहायला मिळत आहेत. वाहतूक कोंडी असेल किंवा वाहनं जी आहेत ती या पूर्णपणे या ठिकाणी बंद अवस्थेत पाहायला मिळत आहेत. ठाणे महानगरपालिकेचे कर्मचारी देखील आता या ठिकाणी दाखल झालेले आहेत.
हा वंदना बस डेपो जो आहे हा एक प्रमुख मार्ग आहे. स्टेशन असेल किंवा इतर परिसरातील अनेक महत्त्वपूर्ण मार्गांना जो आहे तो हा
ठाणेवरच्या ह्या एक्सक्लुझिव्ह दृश्यातून आपण जर बघितलं तर ठाण्याची खरी परिस्थिती जी आहे ती आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळते. मोठ्या प्रमाणात वंदना सिनेमा ST depot जवळचा हा परिसर जर बघितला तर खऱ्या अर्थाने पाण्यामध्ये गेलेला आपल्याला अक्षरशः पाहायला मिळतोय. त्यामुळे जर आपण बघितलं तर सुरक्षिततेच्या उपाययोजना ज्या आहेत आता ठाणे महानगरपालिकेकडून या ठिकाणी सुरू करण्यात आलेल्या आहेत. ज्या ठिकाणी कचरा साठलेला आहे त्या ठिकाणावरचा कचरा जो आहे काढून कुठेतरी हे पाणी कमी होईल आणि नागरिकांना या ठिकाणावरनं येण्या जाण्याला मार्ग मोकळा करता येईल, ह्या दृष्टिकोनातून ठाणे महानगरपालिकेने देखील आता पावलं उचलण्यास सुरुवात केलेली आहे. मात्र या ठिकाणी जर खऱ्या अर्थाने बघितलं तर लांब पल्ल्याच्या गाड्या ज्या आहेत त्या ये जा करत असतात आणि या ठिकाणी जर बघितलं तर अतिशय खऱ्या अर्थाने जर बघितलं तर समुद्राचं रूप जे आहे, समुद्राच्या ज्या प्रकारे लाटा उठतात त्या लाटा ज्या आहेत त्या आपल्याला ह्या वंदना सिनेमागृहाजवळ होताना पाहायला मिळत आहेत.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Vishwa 24 News चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.